डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम. शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून कसून खाण्यासाठी जमीन देण्यात आलेली होती. त्या जमिनीवरती गावामधील, होळे गावामधील जे काय जातीवादी लोक आहेत, हुकुमशाही प्रवृत्तीचे लोक आहेत, जे संविधानाच्या विरोधामध्ये काम करत आहेत, अशा या हरामखोर जातीवादी संविधान विरोधी लोकांनी त्या होळे गावामधील जो महारवतनाची जमीन आहे त्या महारवतनाच्या जमिनीवरती जो रस्ता जातो त्या जमिनीपासून तो रस्ता अडवण्याचं काम केलेलं आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या आमच्या मराठा बांधवांनी तो जमिनीला जो रस्ता आहे तो रस्ता खुला करून दिलेला आहे, परंतु काही जातीवादी लोकांनी त्या ठिकाणी रस्ता अडवण्याचं काम केलेलं आहे. तो रस्ता शासनाने बनवून दिलेला आहे आणि शासनाने बनवून दिलेला रस्ता, ती सरकारी जमिनीमधला रस्ता त्या जातीवादी लोकांनी अडवलेला आहे. म्हणजे ते काय जे लोक आहेत ते लोक शासन आणि प्रशासनाला देखील जुमानण्याचं काम करत नाहीत, त्यांना जुमानत नाहीत. तहसीलदारचं ते ऐकत नाहीत, पोलीस प्रशासनाचं ते ऐकत नाहीत. तहसीलदारला जर सांगितलं तर तहसीलदार तारखेवरती तारखा देण्याचं काम करत आहेत, तहसीलदार त्यांची खाजगी कामं करत आहेत. काय तो तहसीलदार आमचा नोकर आहे का आम्ही त्याचा आहे? तो आमचं खातो का आम्ही त्याचं खातोय? तो तहसीलदार आहे. आपण ज्या वेळेस कपडे घेतो, कपडे घालतो, दुकानात साहित्य घेतो, त्यावेळेस आपण टॅक्स भरतो, GST भरतो. त्या टॅक्सच्या आधारावरती त्याच्या लेकराची, बाळाची आणि बायकोची कपडे येतात त्या तहसीलदारचे. आणि असा जातीवादी हरामखोर हा जो तहसीलदार आहे पडगोमे, तो तहसीलदार तारकावरती तारखा देण्याचं काम करत आहे. आणि त्याच्या माध्यमातून अशी लोकांमध्ये, होळ्या गावामध्ये आणि शेजारच्या आसपासच्या गावामध्ये चर्चा चालू आहे की या तहसीलदारने देखील त्या ठिकाणी पैसे घेतलेले आहेत आणि पैसे घेऊन तो तारकावरती तारखा देत आहेत. या सर्व गोष्टीचा, या सर्व घटनेचा निषेध करण्यासाठी गेल्या 15 ते 20 दिवसापासून ज्येष्ठ समाजसेवक, केंद्रीय माध्यमिक विद्यालयाचे चेअरमन मधुकर भाऊ वजाळे यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या 15 ते 20 दिवसापासून जी जमीन आहे महारवतनाची, त्या जमिनीच्या ठिकाणी बेमुदत आंदोलन चालू आहे. हे आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागत आहे. आज आम्ही रस्ता अडवतोय, याच्यानंतर आमचा दुसरा आंदोलनाचा टप्पा असेल. होळे गाव बंद करणार आहे, बेमुदत आम्ही बंद करणार आहे. जोपर्यंत आम्हाला गुन्हे कुठलेही दाखल करा, कुठेही अटक करा, येरवड्यात जरी टाकलं तरी आम्हाला देणं घेणं नाही, आम्ही त्याला जुमानत नाहीये. याचं कारण मुख्य असं आहे की आमचा जो अधिकार आहे तो अधिकार छीनण्याचं काम केलं जात आहे, आमचा अधिकार बळकावण्याचं काम केलं जात आहे. आम्ही आमच्या अधिकारासाठी लढत आहे, संविधानाला वाचवण्यासाठी आम्ही लढत आहे आणि संविधानाच्या दायऱ्यामध्ये राहून आम्ही संविधानिक मार्गाने या ठिकाणी आम्ही आमचं लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करत आहे. या ठिकाणी जी काय घटना घडलेल्या आहेत त्या सर्व घटनेचा आज या ठिकाणी निषेध करण्यासाठी भीम क्रांती मोर्चा, भीम आर्मी, भारतीय एकता महामोर्चा, Republican Party of India, Vadar समाज संघटना, लहुजी शक्ती सेना, सर्व संघटना आणि पदाधिकारी, सर्व पक्षीय यांच्या माध्यमातून आज हा रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे. हे आंदोलन याच्यापेक्षा तीव्र करण्यात येणार आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, त्या जमिनीला रस्ता मिळणार नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन अशाच प्रकारे चालू राहणार आहे.
आज या ठिकाणी ज्या मधु आबा त्यांच्या ते तिथं 20 दिवस झालं न्याय हक्कासाठी त्या उपोषणाला बसलेले आहेत आणि प्रशासन एवढं गाफील आहे. जो हरामखोर आहे ना, कोण तो तहसीलदार, त्याचं नाव काय गांडूचं, त्या पडघुमे, तो हा पडघुमे नाही, तो घुमेच आहे हरामखोर आणि तोच एक नंबर जातीवादी आहे.
पडघुमे.
20-20 दिवस आमची माणसं तिथं बिगर आणा पाण्याची बसायला का तुझ्या आईचे नवरे आहेत का रे आम्ही गांडो, हे त्याला कळलं पाहिजे भाडकावला. तो तू आमचा सेवक आहे ना, तर तू सेवाच करायचं काम कर. 20-20 25-25 दिवस आम्ही तुझ्याकडे यायला तुझ्या आम्ही नोकर नाहीत भाडकाव, ते लक्षात ठेव म्हणावतो. आणि तू जरी असं करीत असशील ना तर तुझी उद्याच बदली करायला लावतो. बघ तुझ्या आमच्यात किती धमक आहे ना ती बघ, आमच्या आंबेडकर रक्तात किती धमक आहे ना ती बघ म्हणावतो. आणि हे बघ म्हणायचं तू. आम्ही इथं रस्त्यावर बसतोय, प्रशासनाचे पालकमंत्री कोण आहेत ना, ते पालकमंत्री भाडकाव घरी पालक भाजी खात बसला असेल, त्याला पण लाज नाही गांडूला. तिथं प्रशासनाचे कर्मचारी अधिकारी त्या दलाल अण्णा हजारेकडे जायला त्यांना वेळ आहे, पण इथं आबांकडे जायला त्यांना वेळ नाहीये. 20-20 दिवस झालं ते तिथं उपाशी बसलेले आहेत. न्याय हक्कासाठी मागतोय, कायदा आमच्या बापाने लिहिलाय तरी आम्हाला कायदा मागण्यासाठी, आमचा न्याय हक्क मागण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय. तुम्ही अण्णा हजारेला भेटायला गाडीच्या लाईनी घेऊन जाता, पण त्या माणसाला तिथं रानात जायला तुम्हाला भेटायला तुमच्याकडे वेळ नाहीये. म्हणजे असं होतं की जातीवादी सरकार त्यांच्या ह्या दोघांच्या मतात आणि ह्या दोघांच्या जीवदानात काय फरक आहे का? दोघांचा जीव एकच आहे, पण त्यांना ते जीवदान द्यायला तयार नाहीत. त्यासाठी प्रशासनाने त्यांची दखल घेतली पाहिजे आणि त्यांना न्याय हक्क मिळवून दिला पाहिजे. आम्ही रस्त्यावर उतरतोय, यापेक्षाही पुढे तीव्र आंदोलन करू आणि मधु आबांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरच राहू.